नमस्कार मित्रांनो, मी आपलं स्वागत करतो DK KNOWLEDGE 21 YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सोलापूर जिल्हा परिषदेमधील ग्रामसेवक या पदाचा जो काही रिझल्ट लागला आहे त्याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या DK KNOWLEDGE 21 YouTube channel नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. आणि मित्रांनो, तुमचं एक सबस्क्राईब आणि एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही जिल्हा परिषदेचा जर रिझल्ट बघायचा असेल आणि त्यावर व्हिडिओ बनवायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्या जिल्हा परिषदेवर मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा रिझल्ट आहे जिल्हा परिषद सोलापूरमधील ग्रामसेवक या पदाचा हा रिझल्ट असणार मित्रांनो. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रत्येक कॅटेगरी वाईज किती विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं होतं आणि या ठिकाणी किती विद्यार्थी हे त्यासाठी क्वालिफाय झाले आहेत हे या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे मित्रांनो. आता टोटल जर बघितलं तर 4685 एवढ्या विद्यार्थ्यांनी या पदासाठी अप्लाय केला होता, त्यामध्ये 2042 एवढे विद्यार्थी हे क्वालिफाय झाले आहेत. आता त्यामध्ये सर्वात जास्त कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क आहेत ते आता आपण बघूया. त्यामध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता जिल्हा परिषद सोलापूर आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी तुमचा रोल नंबर आहे, त्यानंतर सिरियल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यानंतर या ठिकाणी तुमची कॅटेगरी आहे, या ठिकाणी तुमचं बर्थ डेट आहे आणि या ठिकाणी नाव आहे आणि त्यानंतर त्यासमोर तुम्हाला कितीपैकी किती मार्क पडले आहेत ते सांगण्यात आलं आहे. आता एक नंबरचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे अजय खर्डे. आता या विद्यार्थ्याला जर बघितलं तर 200 पैकी 170 मार्क पडले आहेत मित्रांनो. आणि त्याचसमोर या ठिकाणी सांगितलं आहे की किती कोणत्या विषयामध्ये किती मार्क हे त्याला पडले आहेत. त्यानंतर 2 नंबरला जर बघितलं तर 2 नंबरला जे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थिनीचं नाव आहे वर्षा माळी. आता या विद्यार्थिनीला 200 पैकी 164 मार्क पडले आहेत. त्यानंतर 3 नंबरला जर बघितलं तर ऋषिकेश मते, आता या विद्यार्थ्याला पण 164 मार्क पडले आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवक या पदासाठी सर्वात जास्त किती मार्क आहेत तर 200 पैकी 170 मार्क हे सर्वात जास्त आहेत. आता आपण बघूया की सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये किती विद्यार्थी हे क्वालिफाय झाले आहेत आणि सर्वात शेवटच्या विद्यार्थ्याला किती मार्क आहेत. तर यामध्ये जर बघितलं तर सर्वात शेवटचा विद्यार्थी आहे ती म्हणजे ईशा सय्यद. आता या विद्यार्थिनीने जर बघितले तर 200 पैकी हे 90 मार्क पडले आहेत आणि टोटल जर बघितलं तर 2042 एवढे विद्यार्थ्यांचं या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या DK KNOWLEDGE 21 YouTube channel नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचे असेच महत्त्वाचे अपडेट मिस होणार नाही. धन्यवाद.